नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा त्रेचाळीसावा श्लोक. तत्र तं बुद्धिसंयोगं लभते पौर्वदेहिकं यतते च ततो भूयः संसिद्धौ कुरु नंदन. म्हणजे अरे कुरुनंदन अर्जुना, त्याला त्या कुळात पूर्वजन्मात संपादन केलेल्या संस्कारयुक्त योगबुद्धीचा संयोग प्राप्त होतो. त्यामुळे तो पुढची योगभूमिका प्राप्त करण्यासाठी पुन्हा योगसिद्धीसाठी प्रयत्न करतो. या आधीच्या दोन श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की योगभ्रष्ट पुरुष पुण्यकर्म करणाऱ्यांच्या लोकाला जाऊन पुष्कळ वर्ष राहून मग सदाचारी वैभवशाली अशा कुलामध्ये जन्म घेतो, किंवा तो योगभ्रष्ट बुद्धिमान पुरुषांच्या कुळातच जन्म घेतो. परंतु हा अशा प्रकारचा जन्म या मृत्यूलोकात फार दुर्लभ आहे. आता ते इथं सांगतात की जे काही संस्कार, जी काही बुद्धी त्यानं पूर्वजन्मात साध्य केलेली आहे ती त्याला जन्मतःच पुढच्या जन्मात मिळते आणि मग तो त्याच्यापासून पुढची योगसिद्धी मिळवण्यासाठी प्रयत्न करतो. आपण एखाद्या प्रवासाला निघालो आणि विसावा घेण्यासाठी कुठे थांबलो तर पुढं जाण्यासाठी आपल्याला परत पहिल्यापासून सुरुवात करावी लागत नाही. दुसऱ्या दिवशी आपण त्या विसाव्याच्या थांब्यापासून पुढच्या वाटेवर चालू लागतो. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, मोटकी देहाकृती उमटे आणि निज ज्ञानाची पहाट फुटे, सूर्यापुढा प्रगटे प्रकाशू जैसा, तैसी दशेची वाट न पाहता वयसेचिया गावा न येता, बाळपणीच सर्वज्ञता वरी तयाते. म्हणजे अल्पवयातच त्याच्या ठिकाणी आत्मज्ञानाची पहाट होते. ज्याप्रमाणे सूर्योदय होण्यापूर्वी प्रभातीची प्रभा उजळते, त्याप्रमाणे पक्व वयदशेची वाट न पाहता प्रौढ अवस्था प्राप्त होण्यापूर्वीच लहानपणीच त्याला सर्वज्ञता लाभते.
ते पुढे म्हणतात, तिये सिद्ध प्रज्ञेचेनी लाभे, मनची सारस्वते दुभे, मग सकळ शास्त्रे स्वयंभे निघती मुखे. म्हणजे पूर्वजन्मीची संस्कारयुक्त बुद्धी प्राप्त झालेली असल्यामुळं त्याच्या मनाला सर्व विद्यांचा प्रसाद आपोआपच मिळतो आणि मग त्याच्या मुखातून सर्व शास्त्र अगदी सहजपणे प्रकट होतात. ज्ञानेश्वर माऊली पुढे म्हणतात, ऐसे जे जन्म जया लागी देव सकाम, स्वर्गी ठेले जप होम करीती सदा, अमरी भाट होईजे मग मृत्यू लोकाते वानिजे, ऐसे जन्म पार्था गाजे ते तो पावे. म्हणजे असे जे उत्कृष्ट जन्म आहेत की जे प्राप्त होण्याचा ध्यास मनात घेऊन इंद्रादी सर्वश्रेष्ठ देवही जप होम इत्यादी सकाम बुद्धीनं करत राहिले आहेत. अशा या मृत्यूलोकाच्या श्रेष्ठत्वाचं स्तुतिस्तोत्र भाटाप्रमाणे प्रत्यक्ष देवांनीही गावं, अशा प्रकारचा जन्म अरे बाबा अर्जुना त्या योगभ्रष्टाला लाभतो. ज्ञानेश्वर माऊलींनी केलेलं हे असं वर्णन ऐकल्यावर मनात असा विचार येतो की प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊलींनाच हे वर्णन किती तंतोतंत लागू पडतं. त्यांनी अगदी लहानपणापासून आणि अत्यंत छोट्या अशा आयुष्यात जे काही साध्य केलं ते अतर्क्य आणि अशक्य कोटीत बसण्यासारखंच आहे. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया का? तत्र तं बुद्धिसंयोगं लभते पौर्वदेहिकं यतते च ततो भूयः संसिद्धौ कुरु नंदन. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर यूट्यूबवरही लाईक करा, आपला अभिप्राय लिहा, हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.